जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर येथील कांदा बाजारभाव दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेरमध्ये सत्तावीस हजार चारशे चौतीस लाल कांद्याची आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे दोन हजार आठशे अकरा ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल असा सुपर गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदे दोन हजार पाचशे एकावन्न ते दोन हजार सातशे रुपयापर्यंत विक्री झाली. दोन नंबर कांदे एकवीसशे ते चोवीसशे रुपये असा बाजारभाव होता. तर तीन नंबर कांद्याला पंधराशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. चार नंबरचे कांदे हे पाचशे रुपयापासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत चार नंबर कांदे विकले गेले. टमॅटो बाजारभाव पाहूयात. संगमनेर एफ एम सी संगमनेरमध्ये आवक एक हजार आठशे क्रेट, बाजारभाव एक नंबर टमॅटो तीनशे ते चारशे रुपये प्रति क्रेट असे विक्री झाली. तर दोन नंबर दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तीन नंबर टमॅटो शंभर ते दोनशे रुपये असा बाजारभाव आज पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.